नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सिडको हडको नांदेड येथे शिवजन्मोत्सव निमित्त हरिभक्त परमपूज्य प्रमोद महाराज चोंडीकर यांचे कीर्तन दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ हडको येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. नवीन नांदेड. नवीन नांदेड मराठी पत्रकार संघ सिडको यांच्या वतीने शिवजन्मोत्सव निमित्ताने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हरिभक्त परमपूज्य प्रमोद महाराज चोंडीकर यांचा कीर्तन सोहळा रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता, स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ, हडको नांदेड, नवीन नांदेड. या कीर्तन सोहळ्यासाठी भाविक भक्त नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सिडको हडको पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कीर्तन सोहळ्यामध्ये उपस्थित राहून कीर्तनाचा आवश्यक लाभ घ्यावा, असे आवाहन नवीन मराठी पत्रकार संघ सिडको नांदेडच्या वतीने करण्यात येत आहे. आयोजक तिरुपती पाटील घोगरे, अध्यक्ष नवीन नांदेड मराठी पत्रकार संघ, कोषाध्यक्ष रमेश ठाकूर, उपाध्यक्ष श्याम जाधव, सचिव निळकंठ वरळी, कोषाध्यक्ष सारंग नेरलकर, सल्लागार तुकाराम सावंत, सल्लागार अनिल धमणे आणि सल्लागार किरण देशमुख. या पत्रकार संघाच्या वतीने, नांदेडमधील नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाच्या वतीने सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की या कार्यक्रमामध्ये, कीर्तनामध्ये सहभागी होऊन आनंद उत्सवामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन हडको सिडको नांदेडच्या वतीने करण्यात.